शुभविवाह या मालिकेच्या एकोणीस जुलैच्या भागामध्ये आता भूमीला खूप अस्वस्थ वाटत असतं, कारण पालखीचा नेम चुकलेला असतो. मग भूमी जे आदल्या रात्री तिला आजी आजोबा भेटलेले असतात त्या आजी आजोबांना शोधण्यासाठी ती आता विठ्ठल मंदिराच्या दिशेने निघते. जाता जाता पालखीच्या सोबत आजी आजोबा कुठे दिसत आहेत का हे भूमी पाहत असते आणि आता तिला त्याच वेळेला आजी आजोबा दिसल्यामुळे तिच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. तोपर्यंत इकडे रागिणी खुश असते. रागिणी खुश असते आणि ते विचार करत असते, चल भूमी, पहिला डाव जरी तू जिंकला असलास ना तरी दुसऱ्या डाव दुसऱ्या डावामध्ये मी तुला बरोबर मात दिलेली आहे, असं म्हणत रागिणी चाव्यांचा गुच्छा आता आपल्या कमरेला लावते. तोपर्यंत पौर्णिमा म्हणते, आई तुम्हाला जरी वाटलं असलं ना की तुम्ही भूमीला हरवलंय तरी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नका. भूमी आयत्या वेळेला कधी काय करेल हे तुम्हाला माहीत नाही आहे. तिच्याकडे प्रत्येक गोष्टीचा बिनतोड उपाय असतो. यावरती रागिणी म्हणते, आता असं काही होणार नाही आहे, कारण भूमी पूर्णपणे हरलेली आहे. आता तिला या संकटातून वाचवण्यासाठी कोणीही येऊ शकणार नाही. प्रत्यक्ष देव आला तरी तिला या संकटातून किंवा ही हरलेली बाजी जिंकायला मदत करू शकणार नाही. पण रागिणीला माहीत नसतं प्रत्यक्ष देवच भूमीच्या मदतीला येत असतो. इकडे आजी खूप उदास असते. वर्षानुवर्षाची परंपरा मोडल्यामुळे तिला खूप त्रास होत असतो. आकाश तिला समजवतो, आजी तू आत्तापर्यंत किती त्रास करून घेणार आहेस, चल बरं तुझ्या रूममध्ये चल आणि आराम कर. यावरती आजी म्हणते, कसा आराम करू, मला न काहीच सुचत नाहीये. यावरती मानसी म्हणते, आजी तुमचा ताईवरती भरोसा आहे ना? ताई म्हटले ना की या म्हणजे परंपरेमध्ये बिलकुल खंड होणार नाहीये, तर या परंपरेमध्ये खंड होणारच नाहीये. यावरती आजी म्हणते, मला विश्वास ठेवावासा वाटतोय भूमीवरती. यावरती मग मात्र आकाश म्हणतो, आजी तू विश्वास ठेव. रागिणी म्हणते, सॉरी आकाश, पण खरं सांगायचं तर भूमीकडून खूप मोठी चूक तर झालेली आहे. या सगळ्यामध्ये आपण तिच्यावरती विश्वास ठेवला, ती जिंकावी असं मला पण वाटत होतं, पण शेवटी शेवटच्या परीक्षेमध्ये पोरगी हरली. खरंच काय सांगावं बरं, म्हणजे आले देवाजीच्या मना तेथे असं म्हणत रागिणी आता पुढचं वाक्य बोलणार तर पुढचं वाक्य पूर्ण करण्यासाठी भूमी तिकडे येते आणि तेथे कोणाचे काही चालेना असं म्हणत आजी तुमची परंपरा खंडित होणार नाही असं म्हणत आता भूमी तिकडे त्या म्हाताऱ्या आजी आजोबांना घेऊन येते आणि आजीला म्हणते, हे म्हातारे आजी आजोबा गेले तीस वर्ष गेले तीस वर्ष ही सेवा करत आहेत. या तीस वर्षांची त्यांची सेवा त्यांच्या चरणी रुजू झालेली आहे आणि अशा जोडप्याचं जर आपण पूजन केलं तर नक्कीच विठुरायापर्यंत हे पूजन पोहोचणार आहे. असं म्हणत आता मात्र भूमी त्या आजी आजोबांना समोर घेऊन येते. आजी त्यांना नमस्कार करते आणि आता इकडे रागिणी मात्र खोडा घालण्यासाठी तयार असते. रागिणी म्हणते, पण भूमी, आपण माणसामध्ये देव नाही पाहू शकत. इथे देवाची पूजा केली जाते, देवाच्या पालखीला आणलं जातं, त्याच्या चरणी आपली सेवा रुजू होते. असं माणसांची सेवा आपण करू, पण जे पुण्य किंवा जी परंपरा आपली आधीची चालू आहे ना, ती परंपरा कधीच या सगळ्यामुळे पूर्ण होणार नाही. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, असं कसं? तीस वर्ष हे जोपर्यंत अखंड सेवा करत आहेत, ही अखंड सेवा त्यांची असल्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा कुठेतरी दैवी अंश असणारच आहे आणि कधीही आपण भक्तांची सेवा केली तर ती देवापर्यंत पोहोचते, असं आपल्या इतिहासामध्ये दाखले आहेत. इतिहासातला दाखला देत आता मात्र इकडे भूमी सांगते, आपल्या इतिहासामध्ये दामाजी पंत हे एका म्हणजे दामाजी पंताचं रूप घेऊन स्वतः मिठू माऊली ही राजाच्या दरबारी नोकर म्हणून बनून राहिली होती. कुणासाठी? तर आपल्या भक्तासाठी. असेच आता भक्तांसाठी विठुराया कधी कोणत्या रूपात येईल हे आपण सांगू शकत नाही आणि त्या रूपामधल्या विठुरायाला नाकारणं म्हणजे हे चुकीचं ठरेल. असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये त्या आजी आजोबांची सेवा करण्यासाठी आजीला सांगत असते आणि रागिणी सगळ्यासाठी नकार देत असते. रागिणी म्हणत असते, काहीही झालं तरी ही सेवा आई कधीच मान्य करणार नाही. असं म्हणत रागिणी आजीच्या मनात सुद्धा या सगळ्यामध्ये ही पूजा करायची नाही असं भरवत असताना आजी म्हणते, नाही, मला ही सेवा मान्य आहे. म्हणजे माझ्या भूमीच्या हातून झाली असेल चूक, कदाचित तिने फोन करून ठेवलं असेल नसेल काहीही असेल, पण तिची चूक सुधारण्यासाठी तिने केलेल्या प्रयत्नाचं मला कौतुक करायलाच पाहिजे. भूमी जर म्हणत आहे ना की या आजी आजोबांचं आपण पूजन करूया, तर नक्कीच या विठू माऊलीच्या भक्तांचं आपण इथे आदरातिथ्य करायला पाहिजे आणि मला भूमीचं म्हणणं पटलंय. असं म्हणत आजी ह्याला होकार देते आणि रागिणीचा चेहरा पूर्णपणे पडतो. रागिणीचा डाव पूर्णपणे फसलेला असतो आणि भूमीने अखेर मात दिलेली असते. मग आता भूमी दोन्ही आजी आजोबांना बसवते आणि त्यांचे पाय धुवायला लागते. आजी सुद्धा या सगळ्यामध्ये सामील होते. त्यावरती पौर्णिमा म्हणते, बघितलं, मी तुम्हाला याचबद्दल सांगत होते, हाच आहे भीमी भूमीचा बिनतोड उपाय. प्रत्येक गोष्टीवर तिच्याकडे बिनतोड उपाय असतो. मग भूमी आजी आजोबांना बसवते, छानपैकी खाली घंगाळ घेते, त्या घंगाळामध्ये दोघांचे पाय ठेवते. पायावरती आता मात्र हळदी कुंकू अक्षदा हे सगळं वाहून त्यांची पूजा करते आणि त्यांच्या गळ्यामध्ये तुळशी माळ घालून त्यांचे दोघांचे औक्षण करते. आणि त्यानंतर आता मात्र भूमी सांगते, खरं तर खूप लांब लांबपर्यंत चालून आजी आजोबांचे पाय खूप दुखलेले आहेत, या दुखऱ्या पायांना गरम पाण्याने जरा शेकलं तर बरं वाटेल. तोपर्यंत रागिणी आत्या तुम्ही यांना नवीन वस्त्र देताय का असं म्हणत रागिणीला पण या सगळ्यामध्ये सामील करून घेत भूमी नवीन वस्त्र द्यायला लावते आणि आता गरम पाणी आणण्यासाठी ती किचनमध्ये येते. गरम पाणी आणण्यासाठी ज्या वेळेला भूमी किचनमध्ये येते त्यावेळेला रागिणीची कारस्थानं काही संपतच नसतात. काहीही झालं तरी भूमीला जिंकू द्यायचंच नाही हे तिने ठरवलेलंच असतं. त्यामुळे रागिणी ताबडतोब तिकडे येते आणि किचनमधून बाहेर येणाऱ्या उंबरठ्याजवळ ती आता पाणी सांडवते, जेणेकरून भूमीचा पाय घसरेल, गरम पाण्याने ती भाजेल असा तिचा डाव असतो. तोपर्यंत तिकडे आता पौर्णिमा येते. आई काय करताय तुम्ही? रागिणी म्हणते, मी असं बरं भूमीला जिंकून देईन, सहजासहजी भूमीला जिंकून द्यायला मी काही कोणी हारलेली नाहीये अजून, असं म्हणत आता मात्र लपून छपून भूमी कशी पडते हे पाहण्यासाठी दोघी जणी तिकडे आता दबा धरून बसतात. तोपर्यंत भूमी आता दोन्ही हाताने कापडामध्ये गरम पाण्याचं टोप घेऊन बाहेर येते आणि अचानक पाय घसरतो. पाय घसरून ती ऐक ग असं ओरडणार. रागिणीला वाटतं चला आपला डाव यशस्वी झाला, म्हणजे आता भूमी खाली पडणार, भाजणार, सगळी सेवा फुकट जाणार. पण भूमीला वाचवायला तिकडे आकाश येतो आणि पडणारा टोप तो आपल्या हाताने गरम टोप धरतो आणि भूमीच्या अंगावरती पडण्यापासून थांबवतो. आता मात्र भूमी म्हणते, आकाश काय केलंस तू? मला वाचवण्यासाठी तू गरम पाण्याचं पातेलं हे हाताने पकडलंस, असं का बरं तू केलंस? असं म्हणत ती आकाशच्या हाताला फुंकर घालते आणि ते पातेलं खाली ठेवते. तोपर्यंत आकाश म्हणतो, असं काय करतोयस? सुखदुःखामध्ये प्रत्येक वेळेला तुझी साथ देईन अशी वचनं घेतलेत ना मी, मग हे वचन मोडून कसं बरं चालेल? असं म्हणत आकाश भूमीची थट्टा मस्करी करायला लागतो. यावरती भूमी म्हणते, आकाश तुला दरवेळेला मजा सुचते का? यावरती आकाश म्हणतो, नाही ग, म्हणजे तुझ्यासाठी जीव पण हाजीर आहे, हे काय मोठी गोष्ट आहे. असं म्हणत आकाश फिल्मी डायलॉग मारत आपलं भूमीवरचं प्रेम व्यक्त करत असतो. यावरती पौर्णिमा म्हणते, बघितलं मी तुम्हाला सांगते की हे ना दोघं जण या सिच्युएशन मध्ये सुद्धा किती रोमॅन्स करत आहेत, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये हे पडता आहात, काही उपयोग नाहीये या दोघांना वेगळं करण्याचा किंवा भूमीच्या मागे लागण्याचा. असं म्हणत पौर्णिमा मोलाचा सल्ला जरी रागिणीला देत असली तरी रागिणीला तो सल्ला नको असतो, रागिणीला तो पटत पण नसतो. आणि ती म्हणते, काहीही झालं तरी सुद्धा हे भूमीचं कौतुक माझ्यासमोर बिलकुल करायचं नाही.
तोपर्यंत गरम पाणी घेऊन आकाश दोघांचे पाय धुतो, दुखऱ्या पायांवरती फुंकर घालतो. आजोबा म्हणतात, खरं सांगू का तर या गरम पाण्यामुळे आत्तापर्यंत झालेले सगळ्या वेदना निघून गेल्या. आजी म्हणतात, खरं तर म्हणजे चप्पल हरवल्यामुळे चालून चालून खडे लागून पायाची चाळण झाली होती, पण या पोरीने काल मला चप्पल दिली. यावरती मानसी म्हणते, हो माझी ताई आहेच गुणाची. आजी म्हणते, बघितलंस म्हणजे इतकं सगळं करून आपल्याला बोलली सुद्धा नाही, अशीच गुणी आहे माझी भूमी, असं म्हणत आजी पण कौतुक करते. त्यानंतर मग भूमी तिकडेच थांबत नाही, तर भूमी आता त्यांच्या पायाला कास्याची वाटी घेऊन छानपैकी मॉलिश करायला लागते. यावरती आजी म्हणतात, अगं बाई झालं आता, म्हणजे तू आम्हाला गरम पाण्याने छानपैकी पाय धुवून the less ना, त्यामुळे आमचे पाय दुखायचे थांबलेले आहेत, अजून तू कास्याच्या वाटीने का बरं घासतेस? भूमी सांगते, कास्याच्या वाटीमध्ये गुणधर्मच असा आहे की अंगामधली सगळी शरीरामधली हीट असते ना ती निघून जाते आणि त्यासाठी मी तुम्हाला कास्याच्या वाटीने घासत आहे, जेणेकरून जेणेकरून तुमच्या पायामध्ये किंवा तुमच्या शरीरामध्ये असलेली हीट निघून जायला. भूमीचं कौतुक करत दोघं जण तिला आशीर्वाद देतात आणि तुझी सेवा नक्की फळाला येणार असं आशीर्वाद देतात. तुझ्या सेवेने आम्ही नक्की तृप्त झालो, तुझ्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती देव पूर्ण करणार असं म्हणत भूमीला आशीर्वाद देत तृप्त मनाने दोघं जण जायला निघतात. पण इथेच घडणारा चमत्कार खूपच मोठा असतो. भूमीची सेवा विठ्ठल चरणी रुजू झालेली असते आणि विठ्ठल चरणी नुसती सेवाच रुजू नाही तर प्रत्यक्षात आलेले ते आजी आजोबा दुसरे तिसरे कुणीच नसून ते स्वतः विठ्ठल रखमाईचं प्रतीक म्हणून बनून आलेले असतात. विठ्ठल रखमाई वेगळं रूप घेऊन आलेले असतात. भूमीला आशीर्वाद मिळतो की तुझे सगळं पूर्ण मनातल्या इच्छा होतील. आता मात्र भूमीची इच्छा म्हणजे घरामध्ये पालखीचा रिवाज न मोडलं आणि तीच इच्छा पूर्ण होते. जोपर्यंत आजी आजोबा आशीर्वाद देत असतात तोपर्यंतच आकाश म्हणतो, मला खालून आवाज येतोय, हा तर आवाज पालखीचा आवाज आहे ना, म्हणजे आपल्याकडे नेहमी पालखी येते विठुराईची, तोच आवाज आहे. असं म्हटल्यावर ते सगळेजण धावत पळत खाली येतात आणि पालखीचाच खरंच आवाज आहे का पाहायला लागतात. पौर्णिमाचे तर धाबे दणाणतात, कारण इतका मोठा चमत्कार घडलेला असतो की जी पालखी येण्याचं नाकारल्यामुळे आजीने एवढंसं तोंड केलेलं असतं, जी पालखी येण्याचं नाकारल्यामुळे भूमीने भूमी ही आता परीक्षा हरणार असते, तीच परीक्षा पास करण्यासाठी विठुरायाने स्वतः ती पालखी पाठवत भूमीला परीक्षेमध्ये उत्तम नंबराने पास केलेलं असतं. भूमी नमस्कार करते, पालखीचा आशीर्वाद घेते. आता पंचवीस वर्षाची परंपरा न मोडता पुन्हा एकदा महाजनांच्या घरामध्ये पालखीचं आगमन होणार असतं. धूमधडाक्यामध्ये भोई आता पालखी घेऊन येतात आणि आजीचे आत्तापर्यंत म्हणजे ओढून ताणून धरून ठेवलेले अश्रूचा बांध फुटतो आणि आजीला रडू अनावर होतं. इकडे तोपर्यंत आपण पाहतो की सगळेजण जेव्हा बाहेर झालेले असतात त्याच वेळेला आई योगेश्वरीच्या इथे आजी आजोबा हातावरती हा कमरेवरती हात ठेवून विठ्ठल रखमाईच्या रूपात येतात. विठ्ठल रखमाईच्या रूपात येऊन आकाशभूमीला आशीर्वाद देऊन जातात.